सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं. hasan mushrif, prakash abitkar, नरके हे सर्वजण महायुतीचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे arun dongale यांची एक वर्ष वाढीव अध्यक्ष राहण्याची इच्छा झाली असेल. या सर्वातून आज मार्ग निघेल, असेही पाटील म्हणाले. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनंतर आज त्याचा वचपा सतेज पाटील यांनी काढला. त्यांचं यासंदर्भात त्याचं ज्ञान कमी आहे. त्यांनी भीमा कारखान्याचे क्रशिंग येथे झाला आहे हे त्यांनी सांगितलं तर कोल्हापुरातील सहकाराला त्यांचे मार्गदर्शन होईल, असा टोला सतेज पाटील यांनी महाडिक यांना लगावला. लोकशाहीमध्ये निवडणुका या टेस्ट असतात. पुढच्या वर्षी जिल्हा बँक आणि दूध संघाच्या निवडणुका आहेत. सहा महिन्यात नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणूक आहे. या सर्वात जनता आपला कौल दाखवत असते. आम्ही दूध दरवाढीचा जो शब्द दिला होता त्याप्रमाणे दरवाढ केली आहे. शेतकऱ्यांना माहीत आहे. गोकुळ कोणाच्या हातात असलं तर टँकर कोणाचे लागणार, अविश्वास ठराव आणण्याची वेळ येणार नाही, सामंजस्याने प्रश्न मिटेल, असेही पाटील म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.